नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. मित्रांनो, तुमचे एखाद्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट आहे आणि ती बँक डुबली किंवा RBIने त्या बँकेचे लायसन रद्द केले, अशा वेळेस तुमचे बँकेमध्ये असलेले डिपॉझिट तुम्हाला मिळणार का आणि मिळणार तर किती मिळणार, या संबंधित तुम्हाला काही माहिती आहे का? काय सांगतो RBIचा नियम, हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, समजा तुमचे कोणत्याही एका बँकेमध्ये एक सेव्हिंगचे खाते आहे आणि एक डिपॉझिट आहे. सेव्हिंगमध्ये तुमचे 3 लाख रुपये आहेत आणि डिपॉझिट म्हणजे तुमचे 5 लाख रुपये या ठिकाणी जमा आहेत. अशा वेळेस ती बँक या ठिकाणी समजा डुबली, RBIने त्या बँकेवर बॅन केले, त्यांचे लायसन या ठिकाणी रद्द केले. अशा वेळेस तुम्ही बँकेत गेल्यानंतर तुम्ही तुमचे सेव्हिंगमधील 3 लाख रुपये आणि डिपॉझिट 5 लाख रुपये हे तुम्ही बँकेला परत मागणार, परंतु बँक या ठिकाणी तुम्हाला 8 लाख रुपये परत देणार नाही. मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस बँक डुबते, बँकेचे लायसन या ठिकाणी रद्द होते, त्यावेळेस RBI त्या बँकेवर काही निर्बंध घातल्यामुळे ती बँक या ठिकाणी देणे आणि घेण्याचे व्यवहार करू शकत नाही. त्यांना विड्रॉलही करून देता येत नाही आणि डिपॉझिट ही या ठिकाणी घेता येत नाही. अशा कंडिशनला तुमची रक्कम परत देणार कोण, हा प्रश्न तुमच्या समोर निश्चितच या ठिकाणी पडलेला असेल. आपल्या बँकेमध्ये असलेले 8 लाख रुपये डिपॉझिट आपल्याला परत मिळणार का? मित्रांनो, अशा वेळेस ज्यावेळेस परिस्थिती तयार होती त्यावेळेस RBIची एक संस्था असते जिचे नाव आहे DICGC, Deposit Insurance and Credit Guarantee Corporation असे त्याचे पूर्ण नाव या ठिकाणी आहे. RBIने प्रत्येक बँकेत असलेल्या खातेदाराची जी डिपॉझिट रक्कम असते, सेव्हिंगमध्ये जी रक्कम असते, त्या रकमेचा insurance Deposit Insurance and Credit Guarantee Corporation यांच्या मार्फत या ठिकाणी काढलेला असतो. ज्या परिस्थितीमध्ये बँक डबघाईस येते, बंद पडते, त्यांचे लायसन रद्द होते, त्या बँकेत असलेल्या रकमेची हमी ही कंपनी या ठिकाणी घेत असते. परंतु या ठिकाणी RBIने DICGCला बँकेमध्ये असलेल्या डिपॉझिटची किती रुपयाची हमी या ठिकाणी घ्यायची आहे याची मर्यादा या ठिकाणी घालून दिलेली आहे. ती मर्यादा आहे 5 लाख रुपये. आता या ठिकाणी तुमचे 8 लाख रुपये बँकेमध्ये आहे, 3 लाख रुपये सेव्हिंग खात्यात आहे आणि 5 लाख रुपये डिपॉझिट आहे. तर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला पूर्ण 8 लाख रुपये न मिळता 5 लाख रुपये या ठिकाणी मिळतील. तुमचे एकतर डिपॉझिटचे 5 लाख रुपये तुम्हाला मिळतील, नाहीतर सेव्हिंगमधील 3 लाख रुपये आणि डिपॉझिटमधील 2 लाख रुपये असे प्रकारे तुम्हाला 5 लाख रुपयेच या ठिकाणी मिळतील. 5 लाख रुपयाचाच इन्शुरन्स तुमचा या ठिकाणी DICGC मार्फत तुम्हाला मिळतो.
मित्रांनो, एका बँकेमधील एक शाखा आहे आणि त्या शाखेमध्ये जे खाते आहे त्याबद्दल आपण या ठिकाणी माहिती घेतलेली आहे. परंतु समजा एक बँक आहे, दोन शाखामध्ये तुमचे वेगवेगळे डिपॉझिट आहे. एका शाखेमध्ये तुमचे 5 लाख रुपये डिपॉझिट आहे आणि दुसऱ्या शाखेमध्ये सुद्धा 5 लाख रुपये डिपॉझिट आहे. अशा वेळेस तुम्हाला किती रुपये मिळणार? अशा वेळेस सुद्धा तुम्हाला या ठिकाणी 5 लाख रुपये मिळणार, कारण बँक ही एकच आहे, फक्त खाते तुमचे त्या बँकेमधील वेगवेगळ्या शाखेमध्ये आहे. असे असल्यामुळे तुमचं काउंटिंग या ठिकाणी दोन्ही बँकेचं, दोन्ही शाखेचं काउंटिंग या ठिकाणी एकत्र होते आणि त्या 10 लाख रुपयापैकी तुम्हाला तुमचा इन्शुरन्स 5 लाख रुपयाचा असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी 5 लाख रुपये या ठिकाणी मिळतील. मित्रांनो, समजा आता दोन वेगवेगळ्या बँका आहे, एक HDFC bank आणि एक ICICI bank. आता दोन्ही बँक या ठिकाणी डबघाईस आलेले आहेत. दोन्ही बँकेचे लायसन्स या ठिकाणी RBIने रद्द केलेले आहे. आता तुमचे ICICI बँकेमध्ये 5 लाख रुपये आहेत आणि HDFC बँकेत 5 लाख रुपये आहेत. तर यावेळेस तुम्हाला किती रुपये मिळतील असा प्रश्न या ठिकाणी तुम्हाला पडलेला असेल. अशा वेळेस या ठिकाणी तुमचा ICICI बँकेचा 5 लाख रुपयाचा इन्शुरन्स या ठिकाणी होईल आणि HDFC बँकेमध्ये सुद्धा तुमचा 5 लाख रुपयाचा इन्शुरन्स या ठिकाणी होईल. म्हणजे ICICI बँकेतून तुम्हाला 5 लाख रुपये या ठिकाणी मिळतील आणि HDFC बँकेतून सुद्धा तुम्हाला 5 लाख रुपये या ठिकाणी परत मिळतील. जर वेगवेगळ्या बँका असेल तर वेगवेगळ्या बँकेचा इन्शुरन्स हा वेगवेगळा असतो आणि प्रत्येक बँकेचा इन्शुरन्स वेगवेगळा असल्यामुळे तिथून तुम्हाला प्रत्येकी 5-5 लाख रुपये तुम्हाला त्या बँकेमधून मिळतील. म्हणून या ठिकाणी सांगण्यासारखी आणि शिकण्यासारखी गोष्ट अशी आहे की ज्या बँकेची स्थिती ही मजबूत आहे, स्ट्रॉंग आहे, अशाच बँकेमध्ये डिपॉझिट करा आणि जास्तीत जास्त होस्तोवर वेगवेगळ्या बँकेमध्ये डिपॉझिट करा. आर्थिक स्थिती मजबूत असलेल्या बँकेमध्ये डिपॉझिट केल्यामुळे तुमचे बँकेत असलेले डिपॉझिटही या ठिकाणी सेफ राहील आणि वेगवेगळ्या बँकेत डिपॉझिट केल्यामुळे प्रत्येकी डिपॉझिटला तुमचा 5 लाख रुपयाचा इन्शुरन्स हा या ठिकाणी राहील. त्यामुळे तुम्हाला 5 लाख रुपये निश्चितच या ठिकाणी काही परिस्थिती निर्माण झाल्यास तुम्हाला या ठिकाणी मिळतील. अशा प्रकारे मित्रांनो, आपले बँकेमध्ये असलेले डिपॉझिट आणि डिपॉझिटला असलेला इन्शुरन्स किती रुपयाचा आहे याबद्दल माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रमंडळींना शेअर करा.